नमस्कार म्हटलं सर.
हां नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की आज ठिकठिकाणी पाऊस पडेल, चांगला मुसळधार पाऊस पडेल, आज अंदाज दिला तुम्ही व्हिडिओद्वारे देखील.
हो
तर नक्कीच सर, आता जो हा पाऊस आहे हा किती तारखेपर्यंत आहे?
हो दिल. हे आज आहे 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर.
हो सर.
सुरुवातीला 2-3च्या पाऊस आमचं कुठं पडणार आहे तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, म्हणजे पूर्व विदर्भाचे 6, पश्चिम विदर्भाचे 5, 11 जिल्हे. त्याच्यामध्ये पुन्हा काय होणार, आमचा नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम इकडं, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यात परत काय होणार आहे, जळगाव,
हो सर.
जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, म्हणजे ह्या पट्ट्यात राहणार आहे. म्हणजे 2 दिवस आणखीन किती, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर.
2. हो सर.
त्याच्यानंतर 4, 5, 6ला काय होईल, हे पाऊस पुन्हा उत्तर महाराष्ट्राकडे,
हो सर, 4, 5, 6.
उत्तर महाराष्ट्राकडे येणार आहे.
हा सर, नक्कीच सर. हा जो पाऊस आहे एक संपूर्ण महाराष्ट्रासाठी जर म्हणायचं तर पावसाची उघडीप कोणत्या तारखेस मिळेल?
तर काय करायचं शेतकऱ्याला ना आधी उघडी आता ना उत्तर महाराष्ट्राकडं ना त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की 4, 5, 6चा पाऊस ना नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, या 4 जिल्ह्यातनं मुसळधार पडणार आहे तिकडं 4, 5, 6च्या दरम्यान. मग त्याच्यामुळे काय होईल की जे काही वंचित राहिलेत गावं त्यांना पाणी येणार, त्या वड्यांना नदी नाल्याला पूर येणार, पाणी येणार, इतका जोराचा पाऊस पडणार. आणि 5, 6ला मुंबईला देखील जोरात पाऊस पडणार, मुंबई
हो सर.
5 आणि 6ला मुंबईला देखील, आणि सगळ्यात जास्त नाशिकला पडणार आहे. आणि त्याच्यानंतर हे पाऊस काय होणार आहे, अहिल्यानगरमध्ये काय झालं ते याचा जिल्हा
हां हां.
अहिल्यानगरमध्ये काय झालं, कोपरगाव तालुका, इकडं श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर काही भागात काय झालं, पाऊस निसं पिकाला झोपला असाच पडला. पण कोपरगावकडं, शिर्डीकडं आता हे उद्याचा पाऊस आहे का, ते परती उद्याचा पाऊस लय पडणार आहे.
हो. हां सर.
आणि त्यांना ते जर शेतकरी ऐकत असेल तर त्यांना म्हणा परतीचा पाऊसमध्ये तुम्हाला झोडपूनच काढणार आहे 13पासून.
हो सर, नक्कीच.
हां हां, तर मग तिकडे सुद्धा पडून जाणार आहे.
जो पाऊस.
ते झालं समजा आता आपण काही 4 तारखेपासून विदर्भ मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे. त्याच्यानंतर 6पासून ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल, 7ला आणखीन वाढन, 8, 9, 10, 11, 12पर्यंत सूर्यदर्शन चांगलं होईल. नंतर मात्र 13 तारखेपासून 13, 14, 15, 16, 17 पुन्हा राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे.
हां सर.
मग 13 ते 17चा मग तुम्हाला सांगतो, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, अहिल्यानगर म्हणजे वंचित भाग आहे ना समजा, म्हणजे परतीचा पाऊस ना अहिल्यानगरला जास्त पडतोय, म्हणून त्यांना त्याकडून खास करून त्यांना सांगतो की तुमच्या अहिल्यानगर, पैठण ते गंगापूर, वैजापूर, तुमचा कोपरगाव झोडपूनच काढणार आहे सगळ्यांना.
हो सर.
13च्या नंतर.
हो सर, नक्कीच सर. प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज तुम्ही दिलेला आहे आणि
आणि इकडं सातारा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 2 आणि 3 म्हणजे आज आणि उद्या दिवस तुमच्याकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 4पासून तुमचा पावसाचा जोर ओसरणार आहे. 5पर्यंत थोडं ढगाळ राहील. 6, 7, 7च्या नंतर तुम्हाला चांगलं ऊन पडणार आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात ठेवा. पण मात्र 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरचा पाऊस मात्र तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र काय, उत्तर महाराष्ट्र काय, मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि कोकणपट्टी सगळीकडे पडणार आहे 13 ते 17.
हो सर, नक्कीच महत्त्वाची तारीख तुम्ही दिलेली आहे. पण कोणत्या जिल्ह्यासाठी कधी उघाड भेटेल, कोणत्या विभागासाठी कधी उघाड राहील आणि कोणत्या विभागासाठी किती तारखेपर्यंत पाऊस आहे, सर्व संक्षिप्त अंदाज तुम्ही दिलेला आहे.
हो,
आणि पुन्हा 13 सप्टेंबरला एक मोठा पाऊस सुरू होणार आहे. 13 सप्टेंबर.
तसं तर ना 12ला सुरू होणार आहे नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर. पुन्हा त्याच्यानंतर 12 तारखेला सुरू होणार आहे. पुन्हा तेलंगणात बी खूप पाऊस पडणार आहे, आंध्रात बी पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, तेलंगणा आंध्र प्रदेशचे लगतचे जे जिल्हे आहेत, तालुके, काही गावं, मग त्याच्यामध्ये ते अहमदपूर, लातूर, इकडं सोलापूर, त्या इकडं धर्माबाद, इकडं नांदेड जिल्हा जरा जास्तच पडणार आहे. त्यांनी जरा काळजी घ्यायची.
हो सर, नक्कीच सर. प्रत्येक जिल्हा आपण कव्हर केलेला आहे या रेकॉर्डिंगमध्ये. नक्कीच आपल्या या रेकॉर्डिंगचा प्रत्येक शेतकऱ्यांना फायदा होतोय म्हणून आपण ही रेकॉर्डिंग घेत असतोय. तसेच सर, पुढचा जो प्रश्न आहे सर, तर नक्कीच सर आपली जी सोयाबीनबद्दल आहे तर थोडंसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा 1 ते 2 मिनिटात, जे काही होईल आपल्याकडून शक्य ते.
ठीक. कशी म्हणजे नेमकं
हा, म्हणजे मार्गदर्शन म्हणजे स्थिती कशी आहे, आपण जी नवीन व्हेरायटी लावलेली इनोव्हेजची तर.
मी काय केलेलं आहे, गेल्या वर्षी माझ्याकडे इन्व्हेस्टची होती ती. मी काय म्हणत असतो शेतकऱ्यांना होईन तिथून लवकर येणार वाण लावा. आता आमची सोयाबीनला अचानक 84 दिवस झाले, आमची निभली बघा 108, आणि पुन्हा दुसरी एक त्रिशूल म्हणून, ती पण याच्यापेक्षा भारी आहे.
हा सर, बरोबर.
तर तिला सुद्धा जास्त आवरेज येईन गेल्या वर्षीपेक्षा चांगलं. तर लवकर येणार जाते कशामुळे करायच्या, काय होतंय सुरुवातीला मूग काढायला येते 60 दिवसाला, 80 दिवसाला उडीद काढायला येते. आणि या मुगा उडीद काढल्याच्या नंतर याच्यावर जी पांढरी माशी असते ती काय होती, सोयाबीनवर जाऊन बसते. नेमकं सोयाबीनला शेंगा लागण्याचा टाईम आणि पांढरी माशी येण्याचा टाईम, दाटण्याचा टाईम, दाटलं की पांढरी माशी येते. मग त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यावर रस ओढून घेतला की येलो मोजेक येतं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, होईन तिथं लवकर येणाऱ्या जाती लावायच्या, लवकर येणाऱ्या लवकर शेंगा लागतात, मुगासोबतच त्याला वाद्या लागतात, त्याच्यामुळं लवकर येणाऱ्या होईन तिथं जाती तयार करायच्या.
हो सर, आणि नक्कीच ते कमी पाण्यामध्ये देखील येतात आणि रोग प्रतिकारशक्ती देखील त्यांची जास्त असते.
हो.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्या
आणि शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, सोयाबीन असो कापूस असो की फुल अवस्थेमध्ये बुरशीनाशक मारायचं, चांगल्या कंपनीचं मारायचं.
हो सर, जसं की फ्रॅक्चर झालं समजा.
प्राईस जर झालं, पुन्हा त्याच्यानंतर मेरा HDO सिजेंटाचं ते एक खूप चांगलं बुरशीनाशक आहे.
हां.
कापसाला देखील फुलं लागायच्या नंतर बुरशीनाशक मारणे खूपच गरजेचं आहे.
हो सर,
आणि बुरशीनाशक मारून एक थ्रिप्स जास्त येते बघा, त्याला ना सुमोडीस मारलं तर खूप चांगले रिझल्ट आहे सुमोडीसचे थ्रिप्ससाठी.
हो सर, कपाशीसाठी आपल्या थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सध्या सर कपाशीमध्ये थ्रिप्सचं प्रमाण जास्त.
हो हो, कपाशीसाठी. हां, सगळ्यात मेजर प्रॉब्लेम थ्रिप्स असं आहे. आणि थ्रिप्समुळे काय होतं, खूप नुकसान होतं आणि लाल पडतं. त्याच्यापेक्षा त्याच्यामुळे काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं ते औषध मारायचं.
हो सर, आपण शेतकऱ्यांसाठी यावर्षी कपाशी लावलेली आहे, म्हणजे 3 बाय 1 वर लागवड केलेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी.
तर आता सध्या माझ्या कापसाला 22-22 बोंड येतं, 7 क्विंटल तर कापूस आता सध्या होतेच बघा, कारण की ना आता कंडिशनमध्ये आहे.
हो सर. हां, नक्कीच सर. शेतकऱ्यांना कपाशीचा प्लॉट जर बघायचा असेल तर ढग साहेबांच्या ऑफिशियल चॅनलला.
कापूस पण आहे आणि सोयाबीन पण. मी दररोज दररोज त्याला हिरव टाकत असतो. कापूस पण आहे, सोयाबीन पण नंबर एक आहे आपली. इतक्या पाऊस काळाला सुद्धा आणली सोयाबीन.
हो सर, नक्कीच. एवढ्या कठीण काळात देखील एक चांगल्या परिस्थितीत सोयाबीन आहे. म्हणजे याचं जे खरं कारण जे सर ते नियोजन आहे.
हो.
हां, याचं दुसरं कारण म्हणजे नियोजन जर तुमचं योग्य पद्धतशीर असेल तर तुमचं पीक देखील चांगलं राहील. नक्कीच ढग साहेबांचं जर आपल्याला पीक पाहायचं असेल, नियोजन पाहायचं असेल तर त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला नक्की फॉलो करा. अकाउंटचं नाव काय आहे लक्षात घ्या, पंजाब ढग 4529 नावाने अकाउंट आहे. याच अकाउंटला फॉलो करा, इतर कोणत्याही अकाउंटला फॉलो करू नका.
आणि शेतकऱ्याला म्हणा की आणखीन 2 दिवसच विदर्भ मराठवाड्यात 2 दिवसच पाऊस आहे.
हो सर, नक्कीच आपले.
विदर्भ मराठवाडा 2 म्हणजे 3 तारखेपर्यंत आणि 4, 5, 6 उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात 3 तारखेपर्यंतच आहे.
हो. हो सर. हो सर, चालेल सर. आपण परत पुन्हा 2 ते 3 दिवसात अंदाज आपला सुद्धा अंदाज घेऊया आणि पुढे रेकॉर्डिंगद्वारे आपल्या शेतकऱ्यांना देऊया. भेटूया सर पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो हॅलो, आज बघा ना तुम्ही तांबडा आवाज झाला तर लाईटवर किडे देखील आले.
बोला सर. हा सर, हे तुम्ही किती 2 ते 2.5-3 वर्षापासून सांगत आहे की जर तांबडं आभाळ झालं तर लगे म्हणजे येत्या 72 तासात कधीही पोहोचू शकतो. आणि
आणि लाईटवर किडे देखील आलेत बघा आज.
हो सर, लाईटवर किडे देखील आलेले.
आणि आणखीन एक सांगतो, ज्यावेळेस ना 11-12 तारीख राहील ना, 12 आणि 13, 12 तारीख 11-12, त्यावेळेस इतकं लाल आभाळ होईल महाराष्ट्रात सगळीकडे की तुम्ही म्हणायचं सगळ्या महाराष्ट्रातच झालं तर मग सगळीकडेच मुसळधार पाऊस पडणार.
हा सर. हो सर, नक्कीच सर. म्हणजे
हो, मागे कसं झालं सेम तसं,
हां, म्हणजे कोणाला विचारण्याची गरज नाही तुम्ही.
गरज नाही काय नाही, हे लक्षात घ्या म्हणा 12-13 तारखेचं.
हां, आणि हो सर, म्हणजे तुम्ही अगोदरच याची जी कल्पना आहे ती तुम्ही अगोदरच दिलेली आहे आणि ते तुम्ही ओळखू शकता.
हो हो.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.